तर नंदुबाई आल्या ना, आपा चालल्यात घेऊन. काय चाललाय, कुठली ऑर्डर आहे?
मनीषा ताईची ऑर्डर आहे चिवड्याची एक किलो.
मनीषा आत्याची आणि पल्लवी आंटीची, दोघींची ऑर्डर येतं. ह्याच्यात हे बघा लोणचं आणि चिवडा आहे. लोणच्याच्या इकडं आहे, तुम्हाला दिसत नाही. असा चिवडा आणि छान असं लोणचं हे दोघं घेऊन चालल्या ते. तर ह्यांच्यात शंकरपाळ्या आवडले ना? आहेत का संपल्या?
संपल्या.
संपून गेल्या शंकरपाळ्या. तर एवढ्या छान आवडल्या त्यांना आणि त्यांनी परत ना अजून लोणचं मागवलं. तर असू द्या, जावा मग काय. चला तर आज परत न होते जे बॉक्स ते देण्याची. इकडं हा चिवडा पॅकिंग केलाय कारण की छोटा बॉक्स पुरत नाही. आणि इकडं लोणचं भरायचं चाललंय. लोणच्याची पॅकिंग करून लाईट पण गेली, बरं झालं लाईट जायच्या अगोदर आमची पॅकिंग वगैरे सगळं झालं. तर हे बघा असं पत्ते लिहून कापून ठेवलेत. तर असं द्या, ज्याला कोणाला टाकायची ऑर्डर लोणच्यासाठी, चिवड्यासाठी, शंकरपाळी, शेव लाडू तर मिळेल, शेंगदाणा लाडू आणि रवा लाडू. एक बॉक्स पिशवीत बसतच नाही मोठा बॉक्स झाल्यामुळे. तर असू द्या. हाय नमस्कार. तर चला आज नवीन पदार्थ, खूप दिवस झाले मी पण तुम्हाला म्हणजे ऑर्डर आपली ही पहिलीच आहे. छान असे दोन किलो शेंगदाणा लाडू बनवलेत. तर नाही दोन किलो एवढे नाहीत, किलोचे थोडेसे पुढेत होया, एवढे दोन किलो नाहीत.
हम्म.
तर हे बघा ह्यातले दोन लाडू काढले ना, एक किलो लाडू बसतायत ह्याच्यात. छोटे साईज फक्त मी काय केली जरा छोटी ठेवली शेंगदाण्याच्या लाडूची, कारण की बरेच जण गोड क कमी खातात, जास्त खातात. आणि खरंच हे लाडू ना पोषणदार आहे शरीराला. आपण सेंद्रिय गुळ वापरून व्यवस्थित छान असे लाडू बनवलेत. सॉफ्ट गुळ वगैरे त्याच्यात तुम्हाला लागणार नाही. कारण की काय केले गुळासाठी सांगावं आहे तुम्ही एकदा.
काय नाही, गुळ किसून घेतलाय आपण.
गुळ आम्ही काय केला, बरेच जण चिरतात, मग चिरल्यावर काय होतं, खाताना काय होतं, खडं म्हणजे ह्याच्यात गाठी राहतात गुळाच्या.
खडं राहते.
मग गुळाच्या दात गाठी दाताखाली आले की कर असं वाजतं आणि मग नंतर आपल्याला तो लाडू खाऊ वाटत नाही. त्याच्यासाठी आम्ही काय केले, सगळं खिसलंय व्यवस्थित आणि मग नंतर बनवलेत. अजिबात एक सुद्धा गी त्याच्यात हे नाही. आणि हे बघा कसे झालेत मस्त छान असे मस्तपैकी. तर ही आमच्या वस्तीवलीच ऑर्डर आहे, ती आम्हाला द्यायची आहे एक किलो शेंगदाण्याची. त्यांचं त्यांचा मुलगा ना ह्याला चाललाय शाळेला होय.
हम्म.
तर हे लाडू तुम्ही तुमच्या मुलांसाठी वगैरे घेतले ना तरी त्यांना महिनाभर सहज जातील. महिनाभर म्हणजे रोज सकाळी नाश्त्याला बाबा कसं मेसवरती वगैरे जेवण नसतं, मग सकाळनं नाश्ता नसतो, मग एक लाडू खाल्ला थोडंसं पाणी पिलं की पोट भरून जातं जेवण होईपर्यंत. होय बरोबर आहे का? मग त्याच्यासाठी आम्ही हे तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू पण देतोय, त्याच्याच बरोबर तुम्हाला लोणचं पण दाखवते मी आणि चिवडा पण दाखवते. चला तर हे आपले मस्त असं झाकण उघडले ना तरी असं छानपैकी वास येतोय त्याचा. चिवडा असा इकडं झाकून ठेवलाय. काय होतं ही टॉवेल म्हणजे करंजा वगैरे करतो ना त्याच्याच येतं, टॉवेलने झाकलं ना तर सादळत नाही त्याच्यामुळे. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने लोणचं दाखवा म्हणलं, कारण की पुढच्या कॅमेऱ्याने एवढं व्यवस्थित दिसत नाही. हे बघा असं मस्त आपलं लोणचं झालेलं आहे.
तर गावरान पद्धतीचं पाट्यावरती वाटून चुलीवरती भाजून हे बनवलेले. तुम्हाला ज्याला कोणाला घ्यायचे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो आहे, त्याच्यावरती फोन करून तुम्ही घेऊ शकता हे लोणचं. तर असं द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि घ्या शेवचे लाडू, लोणचं, परत चिवडा, शंकरपाळ्या आणि शेंगदाणा गुळाचे लाडू आपल्याकडे एवढं मिळतं.